गुल्ल्या गुल्ल्या.
कसं लोलतात गोगल काय कसं लोलतात बघा. आरतीची वेळ झालेली आहे. सर्व गणेश भक्तांनी मांडपात यावे.
आणि बघत.
डेंजर खाता है.
गाईज, आता मला टेन्शन आलं आहे. मी जे व्लॉग बनवलं आहे त्याचे व्हिडिओ फोनमधून डिलीट केलेत आणि लॅपटॉपमध्ये टाकलेत आणि ते लॅपटॉपमध्ये चालू होत नाही. आता बघू व्लॉग कसं होईल. बघू आता सकाळी काहीतरी करेल. आबी कामाला जाईल तेव्हा <laughs> काहीतरी करू मस्त. तोपर्यंत आता मी जागतो, पिक्चर बघतो. गाईज, आम्हाला लागली भूक. गणपती जागवायचे. लाईट चालू करतो तर चिवडा शोधतो आणि कांदा लिंबू कापतो.
बारीक काप ना. आणि बघत.
ऐकलं तुम्ही? डेंजर खाता है, डेंजर खाता तुम्ही.
तर गाईज, आता सकाळ झाले. आजचा दिवस दुसरा आहे आणि मी पाण्याची वाट बघतोय की मला आंघोळ करायची आहे. अजून आरती पण नाही केली. मग आंघोळ झाल्यावर आरती होईल.
मम्मीने कांदे पोहे
<laughs> आता कांदे पोहे नाश्त्यासाठी करायला घेतले. दोन दोन व्हरायटी आहेत. एक कांदे पोहे आणि तळलेला भात, फोडणीचा भात. तर काय खाऊ काय समजत नाही मला. विचार करायला लागेल आता दोन्ही एकसाथ घ्यायला लागेल.
गरमच आहे ना?
तोपर्यंत पाण्याची वाट बघतो. मग आंघोळ करून डायरेक्ट आरती आरती होईल.
चला काय, आरती झालेली आहे. आता मस्त नाश्ता करू आपण. पोहे खायचे का? तळलेला भात आहे का?
बघून मी बाजूला पडलो.
तळलेला भात आहे ना?
शूटिंग करा एवढी भारी.
<laughs> आणि मला पण ते पोहे. तर आता आम्ही पत्ते गेला बसलो बसलोय.
केलं नाही ना?
तुम्हाला दोन दिवस फक्त पत्ते आणि आरती हे तुम्हाला दिसेल. फक्त विसर्जनाला काहीतरी युनिक म्हणजे काय चांगला दिसेल. तोपर्यंत असंच बघा नुसते पत्ते आणि आरती.
कुठं तू कुठे गेलास ना?
नुसता पाऊस आहे. <laughs> कसं लोलतात नाही, दिसलंच नाही मला.
नुसता पाऊस आहे.
गोगल काय कसं लोलतात बघा. आता एडिटिंग केलेली थोडी, कंटाळा आलाय आता. विचार करतो काय करू. जायचं ना देव
आता गडूल पाणी असेल.
उद्या गडूळ पाणी नको रे.
उद्या पण गडूल पाणी आहे.
चला आता काय, आता तेच पत्तेच केलं लागेल, बाकी काय नाही. दुसरं कामात धंदाच नाही मला. गाई विसर्जनाला डीजे एवढी मजा येत नाही म्हणून आम्ही बँजोवाले मागवले. सुरुवात केलेली आहे बँजोवाल्याने. हे किती रुपये भाडा?
साडेआठ नऊशे.
तर काय आम्ही कुंड्याच्या पाड्यावर चाललोय. टोलीच्या जवळच गाव आहे, पाडा आहे. तिथे आमची मशीन होती डीजेची, ती आता आणायला चाललोय डीजे कालीकडं.
डीजे कालीकडं.
एक माणूस आहे डीजे काली म्हणून, डीजे ऑपरेटर, त्याच्याकडे दिले. तर आता चाललंय, उद्या विसर्जनासाठी लागेल. या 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 डीजे, या डीजे डीजे या या या. Hello hello, mic testing one two. आरतीची वेळ झालेली आहे. सर्व गणेश भक्तांनी मांडपात यावे.
मांडपात यावे.
हॅलो हॅलो,
लग्नाचे मांडपात का कंचे?
प्रशांतला इज्जत द्यायला घेतले, त्याला चटईवर बसवलंय, एवढी इज्जत द्यायला घेतले. तीन दिवसापासून मी तीनशे रुपये घालवले. आता शेवटचा डाव होता तेव्हा एवढे कमावलेत. आणि हे विचार आहेत असू दे ना, दोनशे भेटले तर काय. हे किती पण पैसे घे, सगळ्यांचे किती समज पन्नास असलं मग कुरमुरे आणा, आणि जर सुट्टं राहिलं तुला ठेव. आम्हाला भेल बनवायचं रात्री म्हणून आम्ही आधीच ठेवलं प्लॅनिंग. त्याचं दुकान आहे ना म्हणून आम्ही आधीच प्लॅन केलं. अहो वीरूला दुकानातून सांगितलं कुरमुरे आणायला. गाईज वीरूने आपलं काम केलं आहे, thank you जानेमन. आता त्याची भेल बनवू आम्ही मस्त. पर हा रे हा प्रशांत पण आलाय, तुम्हाला सांगायला विसरलो. त्याला बोलवलेलं मी गणपतीला, पण आर्यन आला नाही कारण कारण मी त्याला वेगळाच ॲटिट्यूड आहे,
हर्षद आता हा बरोबर बसेल ना, आम्ही गेलो त्याची फाटली. ती कसं माहिती का?
लोकांना काय समजलं नसेल. तर बघू आता उद्या विसर्जन आहे, कसा दिवस जातो बघूया. आता पाऊस तर नाही, उद्या पण पाऊस नसू द्या अशी मी अपेक्षा करतो. भेटूया नंतर. तुला दिसत नाही काय? काय करतो? तर काय तो वेल आलेला आहे, ते मुरमुरे शेवा मी मागवलेली. आता मी त्याची भेल बनवत आहेत. तर आता वाजलेत आहे एक सव्वीस. मी, काहू, रोशन भाऊ आणि प्रशांत
कोण असतील रे?
तिकडं गणपती ना. तर आम्ही चौघच आता जिवंत आहोत, सॉरी जागे आहोत. तर आता आम्ही कापत आहोत कांदा, लिंबू.
झोप जा. मग.
छोटे छोटे काप. एकच आणले. रोशनी ते
त्याचा आत मोठा कळसो तर आता सगळं धुवून
ये ना.
ढेनत नाही.
तर काय तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण डायरेक्ट विसर्जनाच्या ब्लॉगमध्ये. उद्या विसर्जन आहे. अजून मला दोन ब्लॉग एडिट करायचे आहेत. आता वाजलेले आहेत
साडेबारा वाजून पाच मिनिटं. Twelve thirty five.
साडेबारा वाजून पाच मिनटं,
कोणाला?
बारा पस्तीस वाजलेत. मग आता एडिटिंग करतो, मग झोपतो, मग उद्या नवीन ब्लॉग सुरू करतो. तोपर्यंत bye bye, thanks for watching. Jai Maharashtra.